हे बघू शकता मित्रांनो, आपलं ऊस आज समितीला किती कांड्यावर आला आहे तुम्हाला दाखवतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, तेरा ते बारा ते तेरा कांड्यावर ऊस आहे सध्या. दोनशे पासष्ट वाहन आहे. तर बघू शकता, कॉक फिरवायला आलो होतो ड्रिपचे. अशा ऊसात वाढल्याच्या वाढलेल्या ऊसामध्ये शेतकऱ्याला मध्ये घुसावं लागतं. बिबट्याची आणि डुकरांची भीती असताना सुद्धा शेतकऱ्याला असं एक एक नळ्या चेक करण्यासाठी मध्ये घुसावं लागतं. बघू शकता, आणि लोकांना वाटतं शेतकरी काय मजा मारते. हां, बघू शकता, एक एक नळी चेक करावं लागते. आमच्याकडं पाऊस नसल्यामुळं भर पावसाळ्यात ड्रिप चालू करायची पाळी आलेली आहे आता आम्हाला. बघू शकता, इकडं मक्का आहे, मक्कासुद्धा काहीच वाढा नाही, मक्कासुद्धा गडगड करू राहिली. ठोकवणी पाऊस न झाल्यामुळं मक्कासुद्धा एकदम मुळ्या तिच्या हलक्या राहिलेल्या आहे. रान न आवळल्यामुळं आणि ठोकवणी पाऊस न झाल्यामुळं मित्रांनो ही परिस्थिती आहे. आमच्या कोपरगाव तालुक्यात अजिबातच पाऊस झालेला नाही. असं विदर्भ मराठवाड्यात रोजचा पाऊस आहे, तसं इकडं काहीच पाऊस नाही आमच्याकडे. हे बघू शकता, पंधरा वीस फूट वाढलेल्या ऊसामध्ये कॉक फिरवायला जावं लागतं आहे आम्हाला ऐन पावसाळ्यात. बघू शकता, इकडे आमच्या शेजारी टमाटे केलेले आहे आमच्या भावांनी, ते सुद्धा बघू शकता, अजिबात त्याला तेज नाही. आता आत्ता बाहेर आलो आहे कॉक फिरून. मित्रांनो बघू शकता, त्याच्यात हा ऊस आहे आपला दोनशे पासष्ट वाहनाचा. पाऊस तर काहीच नाही, पण गबाळ बघा, त्याच्यावर औषध मारा लागू राहिलं बांधांवर. हे बघा, तर विहिरीवर आलो होतो पण लाईट नाही. हे बघू शकता आपली विहीर आहे, जुना बांधकाम आहे. विहिरीचे पाणीसुद्धा आता फार खाली गेलेले आहे, कारण पाऊसच नाही आमच्या को कोपरगावमध्ये. हे बघू शकता ऊस आज वीस ते पंचवीस कांड्यावर पाहिजे होता, तर त्याचीसुद्धा वाढ नाही अजिबात. भर पावसात इकडं आम्हाला लिंक आहे का नाही ते पाहायला जावं लागत आहे. ते तिकडं आमची डीपी, ते तिकडं आमचे बंधू चालले आता, लिंक आहे का नाही ते पाहायला. हे भर पावसात इलेक्ट्रिसिटीच्या बरोबर आम्हाला बघावं लागतं, आमचे जीव धोक्यात घालून. बघू शकता आता तिकडे गेलं आहे आमचे बंधू बघायला. हे असा ऊस आहे मित्रांनो आपला. म्हणजे यावेळेस मागच्यापेक्षा बिकट परिस्थिती आहे. काही काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी चालू आहे, काही काही जिल्ह्यांमध्ये नुसती बुरबुर होऊ राहिली. आता ही बुरबुर चालू आहे आमच्याकडे आज सकाळपासून, नाही तर इथून मागं काहीच नव्हतं. बघू शकता. तर धन्यवाद मित्रांनो. आणि कालच्या बजेटमध्ये बघितलंच तुम्ही शेतकऱ्यांना काय दिलं आहे सरकारने. हां, केळं दिले सरकारने शेतकऱ्यांसाठी, म्हणजे नैसर्गिक शेती करा. मग आता कशावर चालू होती? नैसर्ग निसर्गावरच चालू आहे शेती काय का कशावर चालू आहे? लाईटवर चालू आहे का? ते बघू शकता तुम्ही. म्हणे नैसर्गिक शेती करा. एक कोटी पंचवीस हजार एक कोटी काहीतरीचं पॅकेज दिलं आहे शेतीला. आपण कशासाठी दिलं आहे काही कळालेलंच नाही, काही सांगितलं नाही त्यांनी. हां, आणि आंध्र प्रदेश आणि बिहारसाठी मोठमोठे पॅकेज दिले. बघा आता तुम्ही शेतकऱ्याची काय चिंता आहे या शा शासनाला. एवढा लोकसभेला दणका बसल्यासुद्धा यांना काही जाग आलेली नाही. यांना विधानसभेलासुद्धा जाग आल्याशिवाय जागावल्याशिवाय काही शेतकरी शांत बसणार नाही असं वाटतंय एकंदरीत. बघू शकता दिवसाची लाईट आलेली आहे आज आमच्याकडं आणि आज लाईट नाही. मग आता कसं करायचं सांगा. चला धन्यवाद.